गुड मॉर्निंग, नमस्कार. मी SamratPhadnis सकाळच्या फेसबुक लाईव्हमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. KaranRajkaran या सोशल मीडियावर आपण कालपासून सुरू केलेल्या मालिकेचा आज दुसरा दिवस आहे. आपण काल वेगवेगळ्या गावांमध्ये लोकांना भेटलो, मतदारांना भेटलो, ते त्यांचे प्रश्न, त्यांच्या समस्या समजून घेतल्या, त्याच्यावर चाललेलं राजकारणही आपण समजून घ्यायचा प्रयत्न केला. आज आपण Baramati मध्ये आहोत. टी सी कॉलेज Baramati मध्ये आपण विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहोत. प्रत्येक राजकीय पक्ष मोदींपासून राहुल गांधींपर्यंत अगदी स्थानिक पातळीवरचे उमेदवारसुद्धा राजकारणाचा विषय आला की तरुणांना प्राधान्य देतात, तरुणांच्या मतांना महत्त्व आहे असं सांगतात. प्रत्यक्षात तरुणाईला काय वाटतंय आपण टी सी कॉलेजच्या मुलांकडून जाणून घेऊ. इथं पन्नासहून अधिक विद्यार्थी उपस्थित आहेत. माझे प्रश्न विद्यार्थ्यांना असतील, त्यांना विनंती एवढीच आहे की त्यांनी त्यांचं नावही सांगावं, जेणेकरून फेसबुकवर आम्ही तुम्हाला टॅग करू शकू. मी पहिला प्रश्न मित्रा तुझ्याकडे येतोय. राजकारणाविषय आवडतो का आणि आवडत असेल तर कशासाठी आवडतो?
राजकारण विषय आवडतो, कारण मी पत्रकारितेचा विद्यार्थी आहे आणि असं म्हटलं जातं की भारतामध्ये फक्त दोनच गोष्टी चालतात, एक म्हणजे क्रिकेट आणि दुसरं म्हणजे राजकारण.
ताई, तुला आवडतं का? काय
मला आवडतं राजकारण, पण आत्ता राजकारणाचं पाहिलं तर जास्त खळबळ उडालेली आहे. मग जास्त करून एक चॅनलवाले विद्यार्थ्यांचं मत जाणून घेतात, मग विद्यार्थ्यांचा प्रतिसादही तसाच आहे
बरं, प्रतिसाद आहे म्हणजे काय?
राजकारणाकडून.
बरं, तुम्हाला असं वाटतं का की राजकीय नेते आत्ता जी भाषणं करतात त्यांच्यामध्ये त्यांना महत्त्व दिलं जातं? तुम्हाला
नाही सर.
काय काय पद्धतीचं महत्त्व अपेक्षित आहे?
त्यांनी शिक्षणासाठी चांगल्या सोयी केल्या पाहिजे, तर ते न करता वेगळेच काहीतरी करत असतात.
वेगळं म्हणजे काय असं वाटतं?
म्हणजे शिक्षणाच्या माध्यमातून पैसे कमवले जातात, त्यांचा गैरवापर केला जातो.
बरं, यापैकी बरेचसे विद्यार्थी तुम्ही आत्ता कॉलेजमध्ये शिकता, तुम्ही आवर्जून तुमचं कुठल्या वर्गात शिकता हे सांगा. काय आपलं मत आहे राजकारणाबद्दल?
राजकारणाबद्दल मत असं आहे की राजकारण हे शेतकऱ्यांच्या आता गंभीर प्रश्नावर, दुष्काळग्रस्त याच्यावर काही सोशल मीडिया बी चर्चा करत नाही. त्यांनी तसं चर्चा करावं.
बरं, ही चर्चा जर त्यांनी केली तर प्रश्न सुटू शकतील असं वाटतं का तुमचे?
सुटू शकतील, पण चर नुसती चर्चा करूनच उपयोग नाही, तर ती चर्चा अंमलात आणली पाहिजे. पाठीमागच्या वेळेस नरेंद्र मोदींनी इतकी आश्वासनं दिली, पण त्याची एक सुद्धा पूर्तता नरेंद्र मोदींनी केली नाही शेतकऱ्यांच्यासाठी आणि युवकांसाठी सुद्धा. युवक इतका बेरोजगार आहे, पण युवकांसाठी सुद्धा एक सुद्धा निर्णय नरेंद्र मोदी सरकारला घेता आला नाही.
हे रोजगाराचा प्रश्न आला म्हणून आत्ता राजकीय पक्षांचा प्रचार ज्या पद्धतीनं सुरू आहे त्या पद्धतीनं तुमच्या भविष्यकाळातल्या रोजगाराविषयी कोणी काय आश्वासन देत आहे असं वाटतं का? मी तुझ्याकडे येतो.
नमस्कार, माझं नाव महेश गायकवाड, पत्रकारितेचा विद्यार्थी आहे मी. राजकारण माझा आवडीचा विषय, कारण Baramati च्या डी एन एमध्येच राजकारण आहे. आणि आताचं राजकारण पाहताय दोन हजार एकोणीस ही निवडणूक म्हणजे सध्या असं म्हटलं जातं आहे की बारा दोन हजारची एकोणीसची निवडणूक आहे ही कलाटणी देणार एक देशाला वेगळी दिशा देईल. दोन हजार चौदाला एक वेगळी लाट होती, सत्ताविरोधी वातावरण होतं, अँटी इन्कम्बन्सी होती. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता ते मोदींना निवडून दिलं होतं, पण त्यांच्या अपेक्षा पूर्ण करताना दिसले नाही आहेत. वर्षाला दोन कोटी रोजगार ते देऊ शकले नाही आहेत. तरुण वर्ग सगळ्यात जास्त भारतात आत्ता आहे, पण तरुणांच्या अपेक्षा भरपूर होत्या, त्या फेल गेल्या आहेत असं मला वाटतंय. रोजगाराविषयी त्यांनी म पायाभूत सुविधांचं ते करण्या पाहिजे, ते केलेलं नाही.
बरं, यात आत्ता तरुण वर्गाचा पुन्हा एकदा तुम्ही उल्लेख केलात, मला इथं विद्यार्थिनींकडून जाणून घ्यायचं, राजकीय पक्ष ज्या उमेदवारी देतात त्यामध्ये तरुणांना प्राधान्य आहे असं वाटतं का? कोणी तुमच्यापैकी कोणी बोल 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 कोण बोलेल तुमच्यापैकी?
देतात, प्राधान्य देतात.
देतात असं वाटतं? महाराष्ट्रात सगळीकडे, भारतात सगळीकडे असं आहे असं वाटतं?
हां, सगळीकडे आहे असं वाटतं.
मी माझा सहकारी अशोकला विनंती करतो त्यांना पुढचे प्रश्न घ्यावे.
सध्या जर असं बघितलं तर पूर्ण देशामध्ये आपल्या लोकशाही आहे, परंतु नरेंद्र मोदी वर्सेस राहुल गांधी असं राष्ट्रीय राजकारणाचं चित्र रंगवलं जाते, याच्याविषयी काय सांगणार?
आज जर बघितलं देशाच्या निवडणुकीमध्ये राहुल गांधींनी त्या दिवशी त्यांचं काँग्रेसचं मॅनिफेस्टो त्या दिवशी घोषणापत्र जाहीर केलं. त्या घोषणापत्रामध्ये त्यांनी काय सांगितलं की काश्मीरमधलं सैन्य आम्ही हटवू, तीनशे सत्तर कलमला आम्ही हात लावणार नाही.
राष्ट्रीय राजकारणात नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी यांचं चित्र रंगवलं जातंय, ही आपली लोकशाही आहे, तर एकाधिकारशाही किंवा एकाच व्यक्तिकेंद्रित निवडणुका होत आहेत का, याच्यावरती काय म्हणणं?
व्यक्तिकेंद्र निवडणुका होत नाही आहेत.
नाही. मग राहुल गांधी आणि नरेंद्र मोदी असं चित्र रंगवलं जातंय असं वाटत नाही?
ही घराणेशाही विरुद्ध एका सामान्य व्यक्तीची निवडणूक आहे.
कोण सामान्य व्यक्तीची निवडणूक?
नरेंद्र मोदी.
बरं, तुम्हाला काय वाटतं याच्यावरती?
नाही नाही, एक तर आपल्या देशाने संसदीय लोकशाही निवडली, आपण लोकप्रतिनिधी निवडून देतो आणि ते लोकप्रतिनिधी निवडून गेल्यानंतर ना आपला नेता ठरवतात आणि तिथं पंतप्रधान केलं जातं. पण दोन हजार चौदा नंतर ना असं झालं की मोदी आमचा नेता आहे आणि तुमचा नेता कोण, म्हणजे राहुल इनमॅच्युअर्ड आहेत, म्हणजे मी तर तुलना करत नाहीये, पण ते एक चित्र रंगवलं गेलं प्रत्येक वेळेसच, एक दिशा द्यायची प्रयत्न केला की बाबा या व्यक्तीशिवाय होऊ शकत नाही देशाचं काही, मग ते एक संसदीय लोकशाही मांडली पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
ओके, संसदीय लोकशाही मांडली पाहिजे आणि अशा प्रकारचं चित्र रंगवलं जातं असं म्हणतो.
देशामध्ये आपल्या लोकशाही व्यवस्था आहे आणि लोकशाही व्यवस्थेमध्ये आपण आपले प्रतिनिधी निवडून देतो आणि ते प्रतिनिधी आपले प्रश्न देशासमोर मांडतात. पण गेल्या तीन चार वर्षातली माध्यमांची भूमिका पाहिली तर आपल्याला टी व्हीवरती फक्त राहुल गांधी, नरेंद्र मोदी दिसतात. त्याच्या तुलनेनं देशात अनेक नवीन नेतृत्व नव्यानं उभी राहतात. त्यात कन्हैया कुमार आहे, अखिलेश यादव आहे, मायावती जी आहेत, अजून सचिन पायलट जे आहेत, अरविंद केजरीवाल जे आहेत, अशी खूप नवीन नावं आहेत की ते नवीन नावं माध्यमांच्याद्वारे आजकालच्या तरुणांपर्यंत येणं गरजेचं आहे.
ओके, तुम्हाला काय वाटतं कुठलं नवीन नेतृत्व राहुल गांधी व्यतिरिक्त आणि नरेंद्र मोदी यांच्या व्यतिरिक्त कुठलं नवीन नेतृत्व देशात उभं राहायला पाहिजे?
बाळासाहेब उर्फ प्रकाश आंबेडकर.
तुम्हाला काय वाटतं?
पार्थ पवार.
राहुल गांधी आणि नरेंद्र मोदी यांच्या दोघांच्यातच जर तुलना करायची झाली तर तुम्ही कोणाला पसंती देणार?
Of course Rahul Gandhi.
Okay,
Narendra, माझं नाव पाराजी शिंदे, पत्रकारिता विभागातील विद्यार्थी. नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी यांच्या जर तुलना करायची झाली तर मी नरेंद्र मोदी यांना सपोर्ट करेन, कारण त्या ज्यांचे राष्ट्रीय पातळी आंतरराष्ट्रीय पातळीवरती जे निर्णय घेतलेत ते आपल्या देशाच्या हिताचे आहेत.
आणि आपल्या देशाचा जास्तीत जास्त ग्रोथ करण्यासाठी जास्तीत जास्त निर्णय घेतले. त्यांचे शेतकऱ्यांसाठी जे निर्णय आहेत ते ते शेतकऱ्यांसाठी ते निर्णय ते करू करू शकले नाही. शेतकऱ्यांना जे त्यांनी आश्वासन दिलं होतं की दुप्प दुप्पट हमी भाव देणार किंवा शेतीचं उत्पन्न दुप्पट करणार, तर ते करता येऊ शकलं नाही. आणि तरुणांना जे जे आश्वासन दिलं होतं त्यांनी की दोन दर वर्षाला दोन कोटी रोजगार द्यायचा, ते रोजगार त्यांचं पण ते आश्वासन पूर्णपणे खोटं ठरलं आहे. पण जे आंतरराष्ट्रीय पातळीवरती आपल्या देशाचे जे काही संबंध आहेत ते जास्तीत जास्त वाढवण्यासाठी मोदी यांनी प्रयत्न केले, त्यामुळे मोदी यांना सपोर्ट.
ओके, मग परत असं नाही का वाटत की परत ह्या आपल्या निवडणुका आहेत त्या एका व्यक्ती केंद्रितच होत आहेत?
व्यक्तिकेंद्रीय होता येत नाही, पण संसदीय पद्धत आहे, त्यामुळे जे काही आपली पद्धत आहे निव म्हणजे प्र लोकप्रतिनिधी निवडून द्यायचं आणि त्यामधनं आपण पंतप्रधान निवडायचं, ते पद्धत कुठेतरी चालू आहे. पण एक मोदी हेच प्रमुख चेहरा केला जातोय असं एक वेगवेगळं.
तुम्ही म्हणताय प्रतिनिधी निवडून द्यायचा, तुम्हाला मतदान आहे?
हो आहे, हो केलं.
मतदान ह्याच्या आधी केलंय? बरं, यावेळेस कुठल्या मतदारसंघात तुमचं मतदान आहे?
अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ.
बरं, तुम्ही शिक्षणासाठी इथे.
हो.
ओके, तुम्हाला काय वाटतं मग कुठला कुठलं नेतृत्व सक्षम आहे,
मला तरी आतापर्यंत जेवढे नरेंद्र मोदींनी जेवढे निर्णय घेतलेत सगळे सगळे बेस्ट वाटतात. कारण आतापर्यंत सगळा जो काळा धंदा आहे, सगळे काळे पैसे ते सगळे बाहेर काढले त्यांनी. खूप बेस्ट डिसिजन त्यांनी घेतलेत. काही काही डिसिजन त्यांचे चुकलेत, पण
कुठले निर्णय चुकलेत असं वाटतं?
इंडिव्हिज्युअली मी तसं नाही सांगू शकत काय म्हणजे, पण असे काही निर्णय आहेत तरुणांच्या बाबतीत पण जे त्यांच्याकडून चुकलेले आहेत, बट भारी त्यांची कामगिरी छान आहे. डन.
असं नाही वाटत की सोशल मीडियाच्या वगैरे माध्यमातून फक्त प्रेझेंट केलं जातं, असं काही लोकांचं म्हणणं आहे, त्याच्या बाबतीत काय?
हा, आता प्रत्येक ह्याला सोशल मीडियातून प्रत्येक कोणी हे केलं तरी ते ते तसंच करणार आहेत. नरेंद्र मोदी असले तरी आणि राहुल गांधी असले तरी ते दोन्ही दोघे पण तसेच करणार आहेत. त्यामुळं असं दोघांना पण काही बोलता नाही येणार आहे आणि ते.
मला एक प्रश्न इथं विचारायचा जा आणि आत्ता जे राजकारणात जेवढे काही प्रचाराचे मुद्दे असतात त्यापैकी तुमच्या म्हणजे मुलींच्या प्रश्नांना, एकूण महिलांच्या प्रश्नांना प्राधान्य दिलं जातं असं वाटतं का?
हो.
काय स्वरूपाचं प्राधान्य, कुठले विषय येतात?
अजून तसं
म्हणजे मला असं म्हणायचं की आपण एका बाजूने तेहतीस टक्के आरक्षणाचे आश्वासन सगळीजण देतात की महिलांना राजकारणात आम्ही इतका आरक्षण देऊ, प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी करतील असं वाटतं का पक्ष?
एखाद्या वेळेस करतील पण नाही पण करतील.
एक तुम्हाला असं वाटतं का की प्रचारांमध्ये तुमचे मुद्दे येतात?
नाही.
कुणाला बोलायचंय तुमच्यापैकी?
नाही ते
हां, मुद्दे
नाही देत.
नाही ते.
येत नाही, कुठले यायला हवेत असं वाटतं?
स्त्रियांविषयी स्त्रियांबाबत हे सुरक्षितता यावर मुद्दा आलाच पाहिजे राजकारणात.
हां
स्त्रियांची आजकाल सुरक्षित नाही, सुरक्षित नाही आहेत स्त्री.
हां, ज्यावेळी प्रचार होतो त्यावेळी एखाद्या म्हणजे आपण अशा मतदारसंघात आहोत जिथं दोन्ही महिला उमेदवार आहेत, असे राज्यात देशात खूप कमी मतदारसंघ आहेत, पण त्या दोन्ही महिला आहेत म्हणून महिलांच्या प्रश्नांवर चर्चा होती असं वाटतं का?
नाही.
नाही होत. किंवा आपल्यापैकी कोणी बोलेल अजून बोलणार आहे?
थांबतो. आपण वेगवेगळ्या मुद्द्यांवर मुलांशी चर्चा करत होतो, आपण प्रश्न समजून घेतोय. आपण राजकारणातला सगळ्यात महत्त्वाचा आवाज म्हणजे मुलांचा आवाज असं म्हणतोय. मुलं बोलतायत, त्यांचे स्वतःचे प्रश्न मांडतायत. अगदी वंचित बहुजन आघाडीपासून ते काँग्रेस, राष्ट्रवादी आणि भाजपापर्यंत वेगवेगळ्या पक्षांना सपोर्ट करतायत. मला सगळ्यांना आवर्जून एक विनंती करायची, शेवटचं फक्त एक आपण बंद करताना करू. तुम्हाला जो उमेदवार आवडतो, मोदी असेल, राहुल गांधी असेल असेल फक्त त्याचं नाव घेऊन तुम्ही शेवटच्या अगदी मोठ्याने मोठ्या आवाजात बोललात. मी एक दोन तीन असं म्हणेन आणि आपण त्याच्यावर मुद कुणाचा आवाज मोठा आहे यातनं कळेल, बाकी काही नाही. आपण त्याच्यावर एंड करू. एक दोन तीन. Thank you, धन्यवाद.